रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
Reliance Foundation School Nagothane, Bensewadi English Medium School Anup Shukla. Anup Shukla यांच्यानंतर Reliance Foundation School Nagothane, Bensewadi English Medium School Anup Shukla. Anup Shukla यांच्यानंतर चंद्रकांत चौधरी. तदनंतर वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्या मंदिर माथेरेंचे सीईओ राहुल इंगळे आणि मुख्याध्यापक श्री दिलीप अहिरे आपण मंचावरती यावं. शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम. विद्यालय इंडस्ट्रियल ज्युनियर कॉलेज अलिबाग, त्याचप्रमाणे कोएसो श्रीमती जारह कन्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालय रायगड अलिबाग. सन्मान झाल्यानंतर ज्या आपण विविध स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना आपण सन्मानित करणार आहोत. सर्वप्रथम म्हसळा तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा करसईचे विद्यालय नांगलवाडी तालुका महाड सौ दीपाली विश्वनाथ कलशेट्टी. सौ दीपाली सागळे आपण इथे उपस्थित असाल तर कृपया मंचावरती यायचं आहे. सन्माननीय महाजन सर यांचं या ठिकाणी अध्यापन गोरेगाव श्री विनय कृष्णदास शहा, श्री विनय कृष्णदास शहा, संदीप बॅनर्जी. त्यानंतर M D N Future School Varasgaon Kolad करतो, कारण यानंतर देखील अनेक सन्मान आपल्याला करायचे आहेत. Lead English Medium School Mugavali Mangaon सर्वांच्या टाळ्यांच्या माध्यमातून नक्कीच झाला पाहिजे. संस्कार विद्यालयानंतर Saint Joseph Convent School Lodhivali taluka Khalapur Shrimati Clara Rocha. Shrimati Clara Rocha यांच्यानंतर Mahatma Education Society H O C L School Medium स्कूलचे श्री अनुप शुक्ला. विद्यालय इंडस्ट्रियल ज्युनियर कॉलेज अलिबाग, त्याचप्रमाणे कोएसो श्रीमती जारह कन्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालय रायगड अलिबाग.
पोलीस विभागाचे या ठिकाणी मनापासूनचे अभिनंदन करते की यशस्वीरित्या त्यांनी एक जानेवारीपासून हे उपक्रम वेगवेगळे राबवले आणि आज सुरक्षित शाळा आणि स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी हा सन्मान सोहळा त्यानिमित्ताने त्यांनी आयोजित केला. माझ्या आधी आपल्या पोलीस अधीक्षक साहेबांनी आणि त्याचबरोबर आर टी ओच्या वतीने सुद्धा मनोगत व्यक्त करण्यात आलं आणि खऱ्या अर्थानं हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम आपण राबवत असताना एका बाजूला वेगवेगळे जे आपल्या सुरक्षा रक्षणामध्ये ज्या बाबी येतात त्याचा समावेश तर आपण केला, पण मला रायगड पोलीस विभागाचे आवर्जून या ठिकाणी अभिनंदन करायचे की आपण शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सुद्धा यामध्ये सहभागी करून घेतलं. म्हणजे जी पुढची पिढी आहे आणि जी आत्ता खऱ्या अर्थानं त्यांच्या शालेय जीवनामध्ये वेगवेगळे उपक्रम आणि त्यांचा शालेय अभ्यासक्रम शिकत आहे, त्यांना एक जागरूक नागरिक, पुढचा एक सक्षम नागरिक बनण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम हा निश्चितपणाने अतिशय स्तुती आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी बदलापूरमध्ये एक घटना घडली होती आणि त्याच्यामध्ये मला आठवते की गृह विभाग असेल, शालेय शिक्षण विभाग असेल, महिला व बालविकास विभाग म्हणून, कारण त्या दोन लहानग्या मुलींवर शाळेमध्ये काही एक दुर्दैवी आणि निषेधार्ह घटना घडल्या होत्या आणि त्यातून आम्ही इतर वेळेला सुद्धा आमची जी चाइल्ड वेलफेअर कमिटी असते किंवा बाल हक्क आयोग आहे, या माध्यमातून त्या ठिकाणी एक विंडो उपलब्ध करून दिलेली असते आणि मग पोलीस विभाग असेल, स्थानिक प्रशासन असेल आणि सी डब्ल्यू सी आणि बाल हक्क किंवा महिला आयोग अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये घटना ज्या वेळेला घडतात त्यावेळेला एक समन्वय साधून त्या पीडितेला न्याय देण्याचा प्रयत्न हा केला जात असतो. पण जर सुरुवातीलाच आपण सगळ्या प्रिकॉशनरी मेजर्स घेतल्या तर मला वाटतं निश्चितपणाने अशा पद्धतीच्या घटना आपण टाळू शकतो. आज मगाशी गार्गे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साधारणपणे पाचशे शाळांचं आपण सर्वेक्षण केलं आणि त्याच्यातून अठ्ठावीस शाळांची आज ही प्रत्येक आपल्या पोलीस स्टेशन अंतर्गत जे येतात त्या अठ्ठावीस शाळांची आपण त्या ठिकाणी निवड केली आणि त्यांना आज आपण सन्मान त्यांना करत आहोत. त्यांचे जे प्राध्यापक असतील, तिथले मुख्याध्यापक असतील आणि विद्यार्थी विद्यार्थिनी असतील. निश्चितपणाने हे त्या शाळेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे की तुमच्या शाळेमध्ये ज्या वेळेला एखादी विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी शिकायला येतो त्यावेळेला त्यांच्या आई वडिलांचे जे पालक आहेत त्यांच्या काही शालेय व्यवस्थापनकडनं अपेक्षा असतात, कारण ते दर सहा महिन्यांनी किंवा वर्षभरातून जी काही तुमचं फीचं पॅटर्न असेल ते एका बाजूला त्यांच्या फक्त शिक्षणासाठी नाही तर आपलं मुलगा किंवा मुलगी ज्या वेळेला शाळेत शिकायला येतात त्यावेळेला ते सुरक्षित असले पाहिजे ह्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांच्या शालेय व्यवस्थापनकडनं काही अपेक्षा असतात. आणि आज ह्या अठ्ठावीस शाळा ज्यांना आपण सन्मानित करत आहोत यांनी साधारणपणे नव्वद टक्केपेक्षा अधिक जी शाळा सुरक्षित कशी असावी याची उदाहरणं समोर ठेवलेली आहेत. त्यामुळे पहिलं तर मी या अठ्ठावीस शाळांचे मनापासूनचे अभिनंदन करीन की आपण या उपक्रमामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला आणि तुमच्या शाळा ज्या आहेत या आपण परिपूर्ण म्हणजे फक्त शिक्षणाच्या बाबतीत नाही तर मुलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्ही हे पाऊल उचललं. इतर ज्या उर्वरित शाळा आहेत, आपण साधारणपणे पाचशे शाळांचं सर्वेक्षण केलेलं आहे, ह्या अठ्ठावीस बाजूला सोडून ज्या इतर शाळा आहेत यांनाही मी एस पी साहेबांना या निमित्ताने विनंती करीन की आपण आपल्या वतीने पत्र लिहावं आणि येत्या तीस दिवसांच्या आत या अठ्ठावीस शाळांनी जो गुणा गुणांकन मिळवलेला आहे त्या गुणांकनापर्यंत या उर्वरित शाळांनी पोचलं पाहिजे. त्यांना एक तीस दिवसाचा आपण कालावधी द्या आणि मग त्याच्यानंतर पुढच्या ज्या शाळा आहेत, अगदी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, अनुदानित असो, विना अनुदानित असो किंवा प्रायव्हेट स्कूल्स असो, यांना सुद्धा आपल्या वतीने एक पत्र जाऊ दे की जे पॅरामीटर्स आपण सेट केलेले आहेत या पॅरामीटर्समध्ये त्यांनी पुढच्या साठ दिवसाच्या कालावधीमध्ये पोचायचंय. आपण हा जो उपक्रम रायगड पोलीस विभागाच्या माध्यमातून आपण राबवला, हा उपक्रम आम्ही निश्चितपणाने गृह विभाग आणि त्याचबरोबर शालेय शिक्षण विभागापर्यंत सुद्धा पोहोचवू. म्हणजे त्यांच्या पुढच्या वर्षाच्या याच्यामध्ये एक उपक्रम म्हणून सुरक्षित शाळा आणि त्याचबरोबर स्टुडंट ऑफ रोड सेफ्टी हा उपक्रम राज्यस्तरीय त्यांनी राबवावा, जेणेकरून प्रत्येक शाळेपर्यंत हा उपक्रम आपल्याला पोहोचवता येईल. आणि साधारणपणे आम्ही बघितलेलं आहे की ज्या वेळेला स्वर्गीय आर आर पाटील साहेब गृहमंत्री होते आणि ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेला त्यांनी स्वच्छता अभियान राबवण्याच्या दृष्टिकोनातून संत गाडगे बाबांची नावानी योजना आणली होती. आणि कुठे ना कुठेतरी कॉम्पिटेटिव्ह ज्या वेळेला आपण हे प्रोग्राम आणतो त्यावेळेला त्यांच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह निर्माण होतो. मी महिला व बालविकास विभागाच्या वतीने सुद्धा आम्ही तशाच पद्धतीचा एक उपक्रम त्या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणणार आहोत की महिलांनी प्रत्येक गावामध्ये त्यांचा सहभाग कसा असावा, गाव महिलांच्या दृष्टीने सुरक्षित कसं असावं आणि त्यांचा वेगवेगळ्या ज्या शासनाच्या योजना आहेत, उपक्रम आहेत याच्यामध्ये महिलांचा सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक उपक्रम आणत आहोत आणि तोही आम्ही कॉम्पिटेटिव्ह पद्धतीने करत आहोत. तर त्यामुळे निश्चितपणाने त्याला प्रतिसाद मिळणार आहे. तर शालेय शिक्षण विभागाने सुद्धा राज्यस्तरीय असे उपक्रम राबवावेत की शाळा सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून शाळांमध्ये ज्या वेळेला कॉम्पिटिशन होईल त्यावेळेला निश्चितपणाने प्रत्येक शाळा आणि त्यांचं व्यवस्थापन हा प्रयत्न करेल की आपली शाळा ही इतर शाळांच्या दृष्टीने अधिक सुरक्षित आणि त्याचबरोबर मुलांसाठी निश्चितपणाने अभ्यासक्रमांच्या व्यतिरिक्त सुद्धा एक अनुकूल वातावरण ठेवण्याच्या दृष्टिकोनातून काम करतील. त्यामुळे मी रायगड पोलीस, आपल्या रायगड पोलीस चे सर्व सन्माननीय एस पी महोदय आपण असाल, ॲडिशनल एस पी असतील, आपल्या खालचे सर्व डी वाय एस पी, सगळी यंत्रणा असेल, मी आपल्या मनापासूनचे अभिनंदन करते की जवळपास तीन वर्ष सलग रायगड पोलीसला पुरस्कार मिळत आहे. म्हणजे प्रथम असेल, द्वितीय असेल, पहिल्या तीन मध्ये तर आपण नेहमीच राहिलेलो आहोत. त्याच्यामुळे एका बाजूला रायगड पोलीसचं काम हे उज्ज्वल आहेचच, पण त्याचबरोबर असेल, द्वितीय असेल, पहिल्या तीन मध्ये तर आपण नेहमीच राहिलेलो आहोत.
त्याच्यामुळे एका बाजूला रायगड पोलीसचं काम हे उज्ज्वल आहेतच, पण त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण पावलं उचलत आहात. त्यामुळे आपल्याला मिळालेला पुरस्कार हा कुठेही आपण गृहीत न धरता, ग्रांटेड न धरता दरवेळेला रायगड पोलीसच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम हे त्या निमित्ताने आयोजित केले जात असतात. मी पोलीस बँडचा सुद्धा आवर्जून उल्लेख करीन आणि मी नेहमी म्हणत असते की रायगडचं पोलीस बँड हे इतर पोलीस बँडच्या तुलनेमध्ये निश्चितपणाने उज्ज्वल आहे आणि त्याचा आम्हाला नक्कीच अभिमान हा नेहमी वाटत असतो. बऱ्याचशा वेळेला गणपती असेल, होळी, शिमगा असेल, त्यावेळेला रायगड पोलीस विभागाच्या वतीने ज्या ज्या वेळेला चेकपोस्ट असतील, इतर नियोजन केलं जात असतं, त्यावेळेला तिथल्या तिथल्या स्थानिक ग्रामपंचायत, तिथले तिथले स्थानिक नागरिक सुद्धा पुढे येत असतात आणि वेगवेगळ्या जे आस्थापना असतात, कंपनीज असतात, हे सुद्धा आपल्या सी एस आर फंडच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्याचं काम हे करत असतात. बऱ्याचशा वेळेला पाणी वाटप असेल किंवा काही पोलीस विभागाच्या माध्यमातून जे काही कर्मचारी असतात त्यांच्यासाठीचे शेड उभारणं असेल, अनेक उपक्रम हे केले जात असतात. आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये नागोठण्याचं जे पोलीस स्टेशन आहे, ज्याला बऱ्याचशा कालावधीपासून आपण चांगल्या पद्धतीनं त्याला निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे, पण ते आणखीन सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचंय. नॅशनल हायवेचं काम साधारणपणे या तीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण होणार आहे. त्यामुळे इतर वेळेला गणपतीच्या वेळेला दरवर्षी जो अधिकचा भार आणि त्रास आपल्याला होतो, नागरिकांना सुद्धा प्रवास करताना होतो, तो यंदाच्या वर्षीपासून निश्चितपणाने आपल्याला जाणवणार नाहीये. आणि नव्वद टक्के हायवेचं काम पूर्ण झालेलं असताना आता जे उर्वरित दहा पंधरा टक्के आहे त्याला सुद्धा गती देण्याचं काम हे नॅशनल हायवेच्या माध्यमातून आणि स्टेटच्या पीडब्ल्यू डीच्या माध्यमातून सुद्धा त्यानिमित्ताने होत आहे. त्याच्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये ती एक मोठी अडचण जी आहे ती आपली निश्चितपणाने दूर होणार आहे. रायगड जिल्हा एका बाजूला औद्योगिक जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो, पर्यटक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक वेगळी ओळख रायगड जिल्ह्याने निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळे पोलीस विभागावर होणारा ताण हा आम्ही निश्चितपणाने जाणतो. दोन टक्के जो काही राखीव निधी जिल्हा नियोजनमध्ये आपण ठेवलेला असतो याच्यातून वेगवेगळ्या गोष्टी आपण निश्चितपणाने पोलीस वाहनं असतील, दलासाठी वाहनं असतील किंवा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ज्या बाबी असतील या तर आपण करतच असतो. मी आत्ताच माझं आपले या ठिकाणी आर टी ओचे सन्माननीय जे पेणचे महेशजी सुद्धा उपस्थित आहेत. आपलं पेणला आर टी ओचं एक कार्यालय आहे आणि बऱ्याचशा वेळेला दक्षिण रायगडमधली जी आमची आहेत त्यांना तिथपर्यंत प्रवास करायला लागत असतो. मधल्या कालावधीमध्ये गेल्या वेळेला माझ्याकडे ज्या वेळेला जिल्ह्याची जबाबदारी होती आणि राज्यमंत्री असताना माणगावमध्ये आपण एक जागा त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलेली आहे आणि कुठे ना कुठेतरी हा विस्तार डिसेंट्रलायझेशन होणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा मी आत्ताच एस पी महोदयांसोबत सुद्धा, घारगे साहेबांसोबत त्या संदर्भातली माझी चर्चा झाली. इतर काही हे आहेत, आता रिलायन्स सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, ते इतर वेळेला सुद्धा आम्हाला सहकार्य करत असतात. आजही या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांनी पोलीस विभागाला सहकार्य केलेलं आहे. माझी या निमित्ताने त्यांना सुद्धा विनंती राहील की आर टी ओचं एक आम्ही जे सेंटर आहे ते आम्ही माणगावमध्ये सुद्धा दक्षिण रायगडमध्ये सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा काम करत आहोत. त्यामुळे पोलीस विभागाच्या राखीव काही निधीमधून आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतोय, परिवहन विभागाच्या ह्याच्यातून सुद्धा प्रयत्न करतोय. रिलायन्सनी सुद्धा त्यामध्ये थोडा पुढाकार घ्यावा, कारण हे कायमस्वरूपी असणार आहे. आणि दक्षिण रायगडमधली जी वाहतूक आहे, जे रजिस्ट्रेशनसाठी त्यांना किंवा ट्रान्सपोर्टच्या कुठल्याही बाबीसाठी त्यांना पेणपर्यंत यावं लागतं, त्यांना माणगावमध्ये ती सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. त्यामुळे त्याच्यामध्ये आपलाही सहभाग त्या निमित्ताने निश्चितपणाने असावा अशीच मी या निमित्ताने विनंती करते. आज ज्या अठ्ठावीस शाळांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे त्यांचे मुख्याध्यापक, त्यांचे प्राध्यापक, विद्यार्थी, मित्रमैत्रिणी यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देईन की आपण या पहिल्यांदाच आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्यामध्ये आपला सन्मान त्या निमित्ताने होत आहे. तुम्हाला सन्मान आणि सन्मान चिन्ह देण्यात येत आहे किंवा सर्टिफिकेट देण्यात येत आहे, याचा अर्थ त्या अठ्ठावीस शाळांची जबाबदारी अधिकची वाढलेली आहे. कारण तुमच्या प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये किंवा तुमच्या असेंब्ली हॉलमध्ये हे सर्टिफिकेट लागणार आहे. त्यामुळे एकदा हे सर्टिफिकेट लागल्यानंतर त्या शाळांची जबाबदारी ही निश्चितपणाने वाढलेली आहे. आणि ज्या पाचशे शाळांनी सहभाग घेतलेला आहे, ज्या उर्वरित शाळा आहेत त्यांना पुढच्या वर्षी हा सन्मान कसा मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न करायचे. सुरक्षित वाहतूक आणि त्याचबरोबर सुरक्षित नागरिक आणि त्या सगळ्या दृष्टिकोनातून आपण जी थीम दिली होती त्याच्यामध्ये सुद्धा अनेक शालेय विद्यार्थ्यांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. मी त्यांचेही या निमित्ताने मनापासूनचे अभिनंदन करते. रायगड पोलीस विभागाच्या वतीने हा जो अभियान रस्ता सुरक्षा गेल्या पंधरा वीस दिवसापासून सुरू आहे त्या अभियानाला सुद्धा या निमित्ताने शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.